कृषी उत्पन्न बाजार समिती ही कुणाच्याही व्यक्तिगत बापदाद्याची जहागीर नाही. ती एक माहितीचा अधिकारामध्ये अर्ज देण्यात आला कृषी उत्पन्न बाजार समितीला. तर माझा आता थेट सभापती महोदयांना, कृषी उत्पन्न बाजार समिती उमरग्याच्या सभापती महोदयांना हा प्रश्न आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती उमरगाचे एकूण किती प्लॉट्स होते, त्यापैकी किती प्लॉट्स कुणाला कुणाला देण्यात आले, ज्या ज्या लोकांना हे प्लॉट्स देण्यात आले त्या प्लॉट्सचा उपयोग झाला का, त्या प्लॉट्सवरती बांधकाम झाले का, आणि आता किती प्लॉट शिल्लक आहेत. आणि काही आर्थिक क्षमता असणाऱ्या धनदांडग्या लोकांनी मात्र आपल्या घशामध्ये प्लॉट्स घेतलेले आहेत.
संभाजी ब्रिगेडच्या वतीनं येत्या 15 दिवसात आम्ही आंदोलन करणार आणि उमरग्याला कृषी उत्पन्न बाजार समितीने जाऊन माल लातूरला घालतात, का घालतात की यांचा फक्त
ही सार्वजनिक आहे आणि म्हणून त्याचा उपयोग सार्वजनिक प्रयोजनासाठी झाला पाहिजे.
शेतकऱ्यांच्या शेतीमाल विक्रीमध्ये लूट होऊ नये, शेतमालाला योग्य आणि किफायतशीर भाव मिळावा, तो मिळण्यासाठी लिलाव पद्धतीत स्पर्धा व्हावी आणि शेतकऱ्यांच्या शेतमालाचे पैसे मिळण्याची हमी देता यावी, यासाठी महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री नियमन अधिनियम 1963 मध्ये अस्तित्वात आला. पण खरंच यातून शेतकऱ्यांना लाभ होतोय का? काबाड कष्ट करूनही शेतकरी मोठा सधन न होता शेतकऱ्यांच्या शेतीमालावर व्यापारी आणि दलाल गडगंज श्रीमंत होतात. उमरगा कृषी उत्पन्न बाजार समितीकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवली असून कित्येक महिन्यांपासून बाजार हा ओसाड पडलेला दिसून येतोय. पाहुयात उमरग्यातून आमचे प्रतिनिधी सचिन बिद्री यांचा हा एक विशेष रिपोर्ट. सन 1987, सन 2002, सन 2003 तसेच 2006 मध्ये मॉडेल ॲक्ट लागू झाला. यामध्ये काही महत्त्वाचे बदल करण्यात आले. कायद्यानुसार शेतकरी, आडत व्यापारी आणि खरेदीदार तिघांच्याही भूमिका ठरवून दिल्या. कृषी बाजार समित्यांमुळे शेतमाल विक्रीची समस्या दूर होण्यास मदत झाली, परंतु बाजार समित्यांचे कायदे नियमांची फारशी कटाक्षाने अंमलबजावणी होताना दिसून येत नाही. कृषी बाजार समितीच्या माध्यमातून व्यापारी मोठे श्रीमंत होऊ शकतात, पण शेतकरी मोठा श्रीमंत होऊ शकत नाही. असे का? हा प्रश्न चिंतनशील बनवणारा आहे. या संदर्भात राजकीय नेतृत्व आणि शेतकरी संघटनेचे नेतृत्व यांनी कधी विचार केलाय का? जर विचार केला असेल तर भाष्य का करत नाहीत? सभा, मोर्चा, आंदोलन, निवडणुकीचे जाहीरनामे, राजकीय कार्यक्रम आदींच्या माध्यमातून आवाज का उठवला नाही? उमरगा कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत भली मोठी जागा झाडी झुडपे आणि ठिकठिकाणी पडीक अवस्थेत दिसून येते. मोठ्या संख्येने या ठिकाणी गाळे प्लॉट दिसून येतात, पण काही शेतकरी किंवा शेतकरी पुत्र शेतीपूरक व्यवसाय करण्यासाठी गाळा घेण्याच्या हेतूने बाजार समितीला भेट देतात, माहिती विचारतात. त्यावेळी बाजार समितीतर्फे उत्तर एकच भेटते की प्लॉट शिल्लक नाहीत, गाळे उपलब्ध नाहीत.
मग एवढे सगळे प्लॉट गाळे घेतले तरी कोणी? नेमकं कोणत्या उद्देशाने घेऊन ठेवले असावेत? अद्याप बांधकाम न करता पडीक अवस्थेत का ठेवले आणि त्यावर बाजार समितीचे पदाधिकारी कारवाई का करत नसतील, असे एक ना अनेक प्रश्न सर्व जनतेकडून आणि शेतकऱ्यांकडून विचारले जात आहेत. प्रश्न भरपूर आहेत, पण सर्व अनुत्तरित. याला अनुसरून माहितीच्या अधिकाराचा वापर करून माहिती मागितली तर माहिती देणं यथोचित ठरणार नाही असे उत्तर भेटते. त्यामुळे उमरगा कृषी उत्पन्न बाजार समितीत अंतर्गत शिजतंय तरी काय, असा सवाल या ठिकाणी निर्माण होत आहे.
कृषी उत्पन्न बाजार समिती उमरगा यांचे अनेक प्लॉट्स त्या ठिकाणी आहेत आणि आता अलीकडे या प्लॉट्सच्या देवाणघेवाणीमध्ये काहीतरी हेराफेरी आहे, काहीतरी आर्थिक घोटाळा आहे, अशा प्रकारच्या शंका व्यक्त केल्या जाऊ लागल्या. नुकताच एक माहितीचा अधिकारामध्ये अर्ज देण्यात आला कृषी उत्पन्न बाजार समितीला उमरग्याला आणि त्या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती उमरग्यानं जे उत्तर दिलं त्यांनी या उत्तरामध्ये असं म्हटलंय की कृषी उत्पन्न बाजार समिती ही माहितीच्या अधिकाराच्या कायद्याच्या अंतर्गत येते किंवा नाही याबाबतचा वाद सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. त्या केसमध्ये स्थगिती देण्यात आलेली आहे आणि म्हणून त्या स्थगिती आदेशाचा परिणाम म्हणून महाराष्ट्रातल्या राज्य माहिती आयुक्त नागपूर खंडपीठ, संभाजीनगर खंडपीठ आणि पुणे खंडपीठ या तिन्ही ठिकाणच्या राज्य माहिती आयुक्तांनी माहिती नाकारलेली आहे आणि त्यामुळं आम्हाला माहिती देता येत नाही अशा प्रकारचं त्यांचं उत्तर आहे. तर माझा आता थेट सभापती महोदयांना, कृषी उत्पन्न बाजार समिती उमरग्याच्या सभापती महोदयांना हा प्रश्न आहे की कृषी उत्पन्न बाजार समिती उमरगाचे एकूण किती प्लॉट्स होते, त्यापैकी किती प्लॉट्स कुणाला कुणाला देण्यात आले, ज्या ज्या लोकांना हे प्लॉट्स देण्यात आले त्या प्लॉट्सचा उपयोग झाला का, त्या प्लॉट्सवरती बांधकाम झाले का आणि आता किती प्लॉट शिल्लक आहेत असं याचं त्यांनी खुलासा द्यावा, उत्तर द्यावं. कारण असं दिसून येते की काही धनाढ्य लोकांनी, श्रीमंत लोकांनी नुसतेच कृषी उत्पन्न बाजार समितीसोबत करारनामे केले, प्लॉट्स आपल्या ताब्यात घेतले, परंतु त्या प्लॉट्सवरती कुठलंही बांधकाम केलं नाही, त्याचा कुठलाही वापर केला नाही आणि त्याच्यामुळं आज ज्या लोकांना खरोखर त्या ठिकाणी प्लॉटची गरज आहे त्यांना प्लॉट्स मिळत नाहीत आणि काही आर्थिक क्षमता असणाऱ्या धनदांडग्या लोकांनी मात्र आपल्या घशामध्ये प्लॉट्स घेतलेले आहेत आणि ज्याला गरज आहे त्यांना मात्र प्लॉट्स मिळत नाहीत. तर अशा प्रकारचा हा सगळा घपला आहे, त्याच्याबद्दल सातत्यानं चर्चा आणि संशय लोकांमधून व्यक्त केला जातोय आणि म्हणून या शंकेच्या आणि संशयाच्या अनुषंगानं सभापती महोदयांची ही जबाबदारी आहे की या सगळ्या संबंध प्रकरणाबाबत त्यांनी रीतसर खुलासा जनतेसमोर मांडावा, शेतकऱ्यांच्या समोर मांडावा.
सर, बऱ्याच लोकांनी फक्त इन्व्हेस्टमेंट म्हणून त्या ठिकाणी प्लॉट घेतलेले आहेत अशी पण काही चर्चा आहे.
शासनाच्या अनेक प्रकल्पांमध्ये शासन जमीन अधिग्रहित करतं, लोक कल्याणासाठी, लोकहितासाठी करतं, परंतु त्या ठिकाणी श्रीमंत लोक जातात, करारनामे करतात, वशिल्या लावतात, पैसा खर्च करतात आणि प्लॉट्स आपल्या ताब्यामध्ये घेतात. कृषी उत्पन्न बाजार समिती ही कुणाच्याही व्यक्तिगत बापदाद्याची जहागीर नाही, ती सार्वजनिक आहे आणि म्हणून त्याचा उपयोग सार्वजनिक प्रयोजनासाठी झाला पाहिजे. न्यायानं सगळ्यांना जमिनी मिळाल्या पाहिजेत. ज्यांना जमिनी मिळाल्या त्यांना त्या ठिकाणी त्या जमिनीचा वापर सुद्धा झाला पाहिजे. वापर न करता एक प्रॉपर्टी म्हणून, इन्व्हेस्टमेंट म्हणून जर का त्या ठिकाणच्या जमिनींकडे बघितलं जात असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे आणि त्याच्यावरती तात्काळ कारवाई करणं, कुठले निकष लावून हे प्लॉट्स देण्यात आलेले आहेत आणि ते प्लॉट्स आजपर्यंत का वापरात आणले गेले नाहीत याबाबत कृषी उत्पन्न बाजार समितीनं तात्काळ ऍक्शन घेणं आवश्यक आहे.
महाराष्ट्रात अनेक तालुक्यात कृषी उत्पन्न बाजार समिती स्थापन केली आहे, ज्या ठिकाणी शेतकरी आपल्या उत्पादनांची विक्री करू शकतात. शेतकरी आणि व्यापाऱ्यांसाठी हे एक महत्त्वाचे व्यासपीठ आहे. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला योग्य भाव मिळवून देण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावणे अपेक्षित असताना उमरगा कृषी उत्पन्न बाजार समितीला तालुक्यातील शेतकऱ्यांनी पाठ का फिरवली? उमरगाऐवजी शेतकरी लातूरमध्ये जाण्यास पसंती का करत असतील? यावर उमरगा बाजार समितीने गांभीर्याने विचार करणे अत्यावश्यक बनले आहे. यावर वेळीच उपाययोजना आखल्यास तालुक्यातील शेतकरी आणि येथील आडती व्यापाऱ्यांना चांगले आर्थिक उत्पन्न मिळवता येईल. बाजारात चहलपहल वर्दळ दिसून येईल, चलन फिरेल, ज्यामुळे अर्थव्यवस्थेचा विकास होईल.
संभाजी ब्रिगेडचा तालुका प्रमुख म्हणून आज कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी आलेलो आहे. हे बघतोय, पण ह्या ठिकाणी आल्यानंतर एखाद्या भूकंपग्रस्त जागेत आलो काय, ही भूकंप झालेली जागा आहे काय, इथं कोण गडगंज एवढा श्रीमंत माणूस कोण आहे, हा प्रश्न मला त्या अधिकाऱ्यांना विचारायचा आहे, इथल्या बाजार समितीच्या अध्यक्षांना विचारायचा आहे. आणि जो असेल त्यांनी घेतलेली बी असेल तर त्यांनी बांधकाम नाही का केलं नाही, आणि त्यांनी बांधकामाची तुमची मुदत किती दिवसाची आहे, तो घेऊन जागा अशीच ठेवणार आहे का, इथं झाडं झुडपं वाढून जंगलाचं निर्माण करणार आहे का, आणि इथं असल्या प्लॉटमध्ये अर्ध बांधकाम केलेलं आहे, अर्ध तसंच ठेवलेलं आहे या लोकांनी, मग हे किती दिवस असं चालणार आहे? आणि जर तुम्ही हे अशा जागा एखाद्या मला गेलेत, तुम्हाला जर विचारलं गेलं ती एकाला जागा विकलेली आहे गेलेली आहे, मग तो कोण आहे आणि तो कसं काय एवढे दिवस शांत बसलाय? हा भोंगळा बाजार बाजार समितीचा आम्ही काढल्याशिवाय शांत बसणार नाही. एखादी माणूस हा व्यवसाय करण्यासाठी जर जागा मागत असेल तर ही लोक देत नाहीत. ह्या लोकांना आमची जबाब, माझं विचारणं आहे की तुम्ही या लोकांना का देत नाहीत, आणि जर तो कोणी घेतला असेल तर याचं काम पूर्ण केलं. अरे काय या बाजार समितीमध्ये आल्यानंतर एक गलिच्छ आणि बघतो तरी बाजार समिती नव्हे, एक जंगलाचं ठिकाण झालंय का, अशी परिस्थिती या बाजार समिती करून ठेवलं. अरे झोपलात का तुम्ही हरामखोरांनो, काय परिस्थिती करून ठेवली आहे? हे बाजार समिती म्हणजे कशासाठी असते? शेतकऱ्यासाठी असते, व्यवसाय करणाऱ्यासाठी असते. अरे शेतकऱ्याचं काय ठेवलंय? शेतकऱ्याचा माल येतो, शेतकऱ्याचा माल कोणी घेतला पाहिजे? अरे सगळ्या जंगल गेल्या बघितल्यानंतर वाटतं हे स्मशानभूमीसारखं वातावरण या बाजार समितीमध्ये झालंय का? तुम्हाला आताच सांगतो सर्वांना, लवकरात लवकर याच्यावरती प्रयत्न करून सर्वांना ती जागा देऊन त्याच्यातून न्याय काढून मार्ग काढून लवकरात लवकर करा, नाही तर अन्यथा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं येत्या 15 दिवसात तुमच्या कृषी बाजार उत्पन्न समितीवर आम्ही आंदोलन करणार आणि तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय शांत बसणार नाही. जर शेतकरी असतील आणि उद्योग व्यवसाय करणारे लोक असतील, त्यांना जर न्याय मिळवून द्यायचा असेल, त्यांचं उत्पन्न जर वाढवायचं असेल तर ह्या तालुक्यातील लोकप्रतिनिधी, ह्या तालुक्यातील राज्यकर्ते जर त्यांना शेतकऱ्याचा जर कळवळा असेल, त्या शेतकऱ्यांचं भलं व्हावं जर वाटत असेल तर ह्या लोकांनी इथं त्या लोकांना इथं त्या लोकांचा माल घेतला पाहिजे, इथली उत्पन्न वाढलं पाहिजे, ह्या लोकांना नवीन लोकांना इथं व्यवसाय उभे करून दिले पाहिजेत की बाबा माल आला पाहिजे शेतकऱ्यांचा. जो लोक शेतकरी इथं उमरग्याला कृषी उत्पन्न बाजार समितीने जाऊन माल लातूरला घालतात, का घालतात की यांचा फक्त दुष्काळ बघून की लोक इथं कोणी न्याय नाही का, कोणी वाली नाही का, त्यामुळे ते लोक लातूरला जातात. तुम्ही इथं जर व्यवस्थितपणे जर सगळं सेटल केलं, इथं सगळ्या बांधकामी वगैरे करून जर हे केलं तर सर्व शेतकरी इथं माल घालतील. आपल्या लोकांना इथल्या लांब जाण्यापेक्षा इथं न्याय मिळेल आणि जे युवक आहेत त्यांना इथं काम मिळेल. आणि
या बाजार समिती परिसरात CCTV कॅमेरे बसवलेले दिसून येतात, पण ते चालू आहेत का बंद हे कोणालाही माहीत नाही. ऑगस्ट 2024 मध्ये दुकान नंबर 43 दुकानदार दत्तात्रय धोंडीबा शिरगुरे यांच्या दुकानातून रात्रीच्या सुमारास चोरांनी हात साफ करत तब्बल 53 बॅगा सोयाबीन शेतीमाल चोरीस गेला. त्यामुळे संबंधित शेतकऱ्याला अंदाजे 2 लाख रुपयांचा आर्थिक फटका सहन करावा लागला. 5 वर्षांपूर्वी या ठिकाणी वॉचमॅन दिसून येत होता, आता या ठिकाणी वॉचमॅन देखील दिसत नाही. पूर्ण उमरगा कृषी उत्पन्न बाजार समितीचे दृश्य अक्षरशः ओसाड दिसून येते. इथे प्लॉट गाळे घेणारे श्रीमंत व्यक्ती यांनी गुंतवणूक म्हणून प्लॉट खरेदी केले असावेत. त्यांना कुठलंही बांधकाम किंवा उद्योग व्यवसाय करायचा नाही, पण ज्यांना करायचा आहे अशांना या ठिकाणी जागा उपलब्ध नाही. अजब कारभार आहे कृषी उत्पन्न बाजार समितीचा. होणार तालुक्यातील शेतकऱ्यांचा विकास. जय जवान जय किसान. प्रतिनिधी sachinbidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.